आपल्या आधी औषध चालू करायच्या आधी काय काय त्रास होता?
आधी काय म्हणजे असं आपलं पूर्ण सूज आली होती आणि रक्त पडत होतं, बसायला येत नव्हतं.
म्हणजे संडासच्या जागेवर सूज आली होती आणि रक्त पण पडत होता.
हो हो हो. रक्त खूप पडत होतं.
आणि त्रास किती, दुखणं
दुखणं म्हणजे बसताच येत नव्हतं.
अजिबात बसताच येत नव्हतं.
हो, बसताच येत नव्हतं.
मग आता आपला एक महिना झाला औषध चालू करून, मग आता एका महिन्यात काय फरक जाणवला?
हो हो. एका म्हणजे दुखणं तर पूर्ण बंद झालंय.
हा,
रक्त फक्त आधी मध्ये पडत असं, कंटिन्यू नाही पडत, म्हणजे असं चार दिवसातून पाच दिवसातून एकदा होत असं.
रक्त पडायचं प्रमाण पण बरंच कमी झालं.
हो.
आणि बसता येते का आता?
हो, आता काय प्रॉब्लेम नाही, दुखायचं पूर्ण बंद झालंय.
दुखायचं थांबलं ना?
हो.
छान छान. आपण कोर्स पूर्ण करू तीन महिन्याचा, चार महिन्याचा, म्हणजे कायमस्वरूपी बरं होईल ते.
हो हो हो, चालेल चालेल.
तुमचं औषध आता बनवतो आणि पाठवतो लगेच.
हो सर, हो सर, हो सर.
ओके, ठीक आहे.
ओके.
ओके, कुठून बोलताय म्हणाले?
पुणे, चिंचवड.
पुणे. पुणे. काय काय नाव, नाव काय नाव सांगितलं?
हो. अविनाश नामदे.
ओके ओके, ठीक आहे, पाठवतो तुम्हाला.
ओके हो.